राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. सोळा मेला Vaishnavi hagavne या एका चोवीस पंचवीस वर्षाच्या तरुणीनं आत्महत्या केली म्हणून एक केस रजिस्टर झाली होती. त्याच्यानंतर कशा पद्धतीनं सगळ्या Maharashtra चं राजकारण हादरलं होतं हे आपण सगळ्यांनी बघितलं. कारण त्या वैष्णवीचा सासरा हे ajit pawar गटाचे मुळशी तालुका अध्यक्ष होते एकेकाळी आणि त्यांनी लोकसभा, विधानसभा अनेक निवडणुका लढवल्या होत्या. आणि या पूर्ण कुटुंबाने त्या वैष्णवीचा किती भयानक पद्धतीनं छळ करून आत्मा हत्या केली, आत्महत्या तर नाहीच आहे ते, त्या सगळ्या संदर्भातला वैष्णवीचा पोस्टमार्टम रिपोर्ट आपल्या हातामध्ये आणि इतकं भयान वास्तव आहे त्या पोस्टमार्टममधून समोर येते की वैष्णवीला किती प्रकारचा त्रास दिला गेला, वैष्णवीचा जीव कसा गेला आणि वैष्णवीला फक्त मा आत्महत्या करायच्या आधी किंवा फासावर लटकवण्याच्या आधी एक दोन तास तीन तास मारहाण होत नव्हती. गेल्या सहा दिवसामध्ये म्हणजे आत्महत्या करायच्या अगोदर सहा दिवसापासून तिला कंटिन्यू मारहाण होत होती. खूप भयान गोष्टी त्या सगळ्या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये आपण तो कव्हर करूया. जे आपण संतोष अण्णा देशमुखांसंदर्भातलं बोलत होतो ना, सेम त्या पद्धतीनं वैष्णवीचा छळ केला आहे, वैष्णवीला मारहाण केले आणि शेवटी वैष्णवीचा जीव गेला आहे. तो कसा जीव गेला आहे ते देखील पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये आलेलं आहे. <clears throat> सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, वैष्णवीला हत वैष्णवीची हत्या केल्यानंतर हे सगळे पाचचे पाच फॅमिली मेंबर होते. राजेंद्र हगवणे, लता हगवणे, करिश्मा हगवणे ननंद, सुशील दीर आणि शशांक तिचा नवरा, हे सगळेच्या सगळेजण आता जेलमध्ये आहेत. त्यांना अठ्ठावीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी ही सुनावलेली. कालच त्यांना कोर्टामध्ये हजर करण्यात आलं होतं आणि त्या कोर्टामध्ये हजर करण्याच्या वेळेला पोलिसांनी हा या पोस्टमार्टमचा रिपोर्ट हा कोर्टाला सादर केला आहे आणि कोर्टाला या सगळ्या संदर्भातली माहिती दिली. या सगळ्या प्रकरणामध्ये वैष्णवीचं जे नऊ महिन्याचं बाळ आहे त्या बाळाची हेळसांड करणं, त्या बाळाचा जीव धोक्यात घालणं आणि कमीत कमी तीन ते चार दिवस त्या बाळाला कुठल्याही कुटुंबाशिवाय त्या बाळाला नाहक त्रास देणाऱ्या त्या निलेश चव्हाणला अजूनपर्यंत पोलिसांनी अटक केलेली नाही, हे एक एकमात्र सत्य आहे. त्याच्या शोधासाठी भरपूर लोक, पोलिसांच्या टीम ह्या गेलेल्या आहेत, परंतु परत तेच प्रश्न येतात की ह्यांनी त्या निलेशला पळून जाण्याचा चान्स दिला का? हे सगळं कोणाच्या ना कोणाच्या तरी दबावाखाली घडते, मी तुम्हाला पुढे जाऊन सांगतो. फार भयान गोष्ट आहे. वैष्णवीच्या अंगावरती एकोणतीस प्रकारच्या जखमा होत्या, एकोणतीस जखमा. डोळे बंद करा एक मिनिटासाठी आणि फक्त विचार करा की तिच्या शरीरावरती एकोणतीस जखमा होत्या. म्हणजे शरीरावरती असा कुठला पार्ट राहिला नसेल की त्या पार्टवरती मारहाण झाली नव्हती किंवा त्या पार्टवरती जखम नव्हती. फार भयानक आणि विचित्र आहे हे सगळं.
एकोणतीस जखमांपैकी, फार डिटेल्समध्ये या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत, एकोणतीस जखमांपैकी पंधरा जखमा ह्या हत्येच्या अगोदर चोवीस तासाच्या आतमधल्या होत्या. म्हणजे वैष्णवीचं वैष्णवीची हत्या झाली त्या अगोदर चोवीस तासाच्या आतमधले, पोस्टमार्टम करायच्या अगोदरच्या चोवीस तासाच्या आतल्या पंधरा जखमा होत्या एकोणतीस जखमांपैकी. अकरा जखमा ह्या कमीत कमी पाच ते सहा दिवसाच्या होत्या. अकरा जखमा म्हणजे पाच ते सहा दिवसापासून वैष्णवीला मारहाण होत होती. दोन जखमा त्यातल्या ज्या होत्या त्या तीन ते पाच दिवस, ह्या दोन्ही दिव तीन ते पा कमीत कमी तीन दिवस आणि जास्तीत जास्त पाच दिवसाच्या आतमधल्या त्या दोन जखमा होत्या त्या फार गंभीर होत्या. आणि एक जखम होती ती सहा दिवसाची होती. अशा टोटल मिळून वैष्णवीच्या बॉडीवरती, शरीरावरती एकोणतीस जखमा होत्या. आणि त्याच्यानंतर परत प्रश्न येतो की वैष्णवीनं ह्या सगळ्या मारहाणीतला विरोध म्हणून किंवा मारहाणीचा त्रास सहन न झाल्यामुळे वैष्णवीनं आत्महत्या केली का तिचा गळा दाबून तिची हत्या करण्यात आली आणि नंतर तिला फासावरती लटकवण्यात आलं, हा प्रश्न परत एकदा इथं उपस्थित राहतो. आपण हा क्लिअर करायचा प्रयत्न करूया, असं पटतंय का बघा फक्त तुम्ही. आता ह्या सगळ्या प्रकरणामध्ये <clears throat> जे राजेंद्र हगवणेला अटक करणारी लोक आहेत, ह्या राजेंद्र हगवणारा मदत करणारी सॉरी राजेंद्र हगवणे आणि त्याचा मुलगा सुशील हगवणे ज्या वेळेला फरार होते त्यावेळेला फरार असताना ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सगळ्यांना अटक करण्यात आलेली, त्यांची नावं पण मी तुम्हाला सांगेन पुढं. परंतु वैष्णवीचा विषय आपण या ठिकाणी सम समजून घेऊया. इतक्या दिवसाचं मारहाण असणं, इतक्या दिवसापासून तिला आधीपासून तर छळ होतच होता, परंतु कमीत कमी पाच ते सहा दिवसापासून तिला कंटिन्यू मारहाण केली जात होते. आता आपल्याला प्रश्न असा पडेल की मग ती घर सोडून पळून का गेली नाही, निघून का गेली नाही? माझं असं आकलन आहे की तिला घरामध्ये डांबून ठेवली असावी की जेणेकरून ती घर सोडून पळून जाऊ नये. आणि ज्या वेळेला शेवटच्या दिवशी तिला मारहाण झाली, ज्या वेळेला तिच्या शरीरावरती पंधरा जखमा या ठिकाणी लिहिलेले आहेत की हत्येच्या अगोदर म्हणजे पोस्टमार्टमच्या अगोदर चोवीस तासाच्या आतमध्ये पंधरा जखमा तिच्या शरीरावरच्या आहेत. त्या पंधरा जखमा ज्या वेळेला झाल्या त्यावेळेला तिला तो त्रास सहन झाला नसेल, त्याच्यानंतर तिने जाऊन स्वतःहून आत्महत्या केली असेल. ही एक थेअरी आहे. पण कुठलीही नऊ वर नऊ महिन्याच्या मुलाची आई इतका सगळा त्रास सहन केल्यानंतर आत्महत्या ती अजिबात करू शकत नाही. हां, ही गोष्ट झाली असू शकते की त्या ठिकाणी वैष्णवीनी आईवडिलांना सांगायची, पोलिसांमध्ये जाण्याची किंवा इतर काही गोष्टींची धमकी मात्र दिली असू शकते. आणि त्याच्यानंतर मग मात्र त्या रागाच्या भरामध्ये येऊन ह्या सगळ्यांनी तिचा गळा दाबून आत्महत्या, तिची हत्या केली असू शकते आणि त्याच्यानंतर आत्महत्या भासवण्यासाठी तिला फांग पंख्याला लटकवली होती. त्याचं मी तुम्हाला कारण देखील सांगतो का असं मला वाटतंय. कारण पोस्ट पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये जे वैष्णवीच्या मृत्यूचं कारण दिलेलं आहे ते फार इंटरेस्टिंग आणि फार महत्त्वाचं आहे आणि फार गंभीर आहे. ते असं आहे, तीन कारणं दिलेले आहेत. ठीक आहे, पहिलं कारण असं दिलं आहे, श्वसन नलिका अस जी आपली श्वसन नलिका आहे ज्या ज्याने आपण श्वास घेतो आणि बाहेर सोडतो, ही श्वसन नलिका दबल्यामुळे श्वास घेण्या घ्यायला त्रास झाला. श्वसन नलिका दबल्यामुळे श्वास घेण्याला त्रास झाला आणि श्वास घेता न येणं यामुळे वैष्णवीचा जीव गेलेला आहे. आता ह्याच्यामध्ये दोन प्रकारचे आपण अंडरस्टँडिंग घेऊया. एकतर नाक आणि तोंड दाबल्यामुळे पण श्वसन नलिका श्वास घेऊ घेण्याचा बंद होऊ शकतो, पण याच्यामध्ये डिस्क्राईब केलं एकदम डीपली, श्वसन नलिका दाबल्यामुळे म्हणजे ही जी नळी आपली ही दाबल्यामुळे श्वास घेणं बंद झालं आहे. त्यामुळे नाक आणि तोंड दाबायचा विषय नाही आहे. या ठिकाणी सरळ सरळ गळा दाबलेला आहे किंवा फास गळ्यामध्ये अटकवून तो हे करायचा प्रयत्न केलेला आहे. पण कोणी पण काही असू द्या, काही म्हणा, ज्याने कोणी हा ही हत्या केलेली म्हणजे या सगळ्या घरातल्या कुटुंबाने अत्यंत स्थिर डोक्याने, शांत डोक्याने ही सगळ्या हत्येचा प्लॅन केलेला आहे. आणि यामध्ये पोलीस विभागातला कोण ना कोणतरी शातीर डोक्याचा एक व्यक्ती या सगळ्यांना मार्गदर्शन करणारा सामील असू शकतो, कारण त्यालाच या सगळ्या गोष्टी मेडिकली सगळ्या माहीत असतात की कुठल्या गोष्टीचा कसा रिपोर्ट येईल, कुठल्या गोष्टीचं कसं काय करता येईल, या सगळ्या गोष्टी त्याला माहिती असतात आणि त्यामुळंच त्यांनी त्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. म्हणजे समजा नाक आणि तोंड दाबलं असतं तर उद्या फास आत्महत्या केली फाशी घेऊन असं त्यांना म्हणता आलं नसतं, कारण ज्यावेळेला हे रिपोर्ट आले असते त्यावेळेला नाक आणि तोंड दाबल्याचा उल्लेख आला असता. पण फाशी गळा श्वसन नलिका दाबल्यामुळे म्हणजे गळा दाबून देखील हत्या करू शकतो आपण. आणि उद्या जर त्याला आपण आत्महत्या करायचा प्रयत्न केला म्हणून किंवा आत्महत्या केली म्हणून जर आपण ते असं बोललो तर इन्व्हेस्टिगेशन करताना ह्या गोष्टी फार अवघड होऊन जातात की गळा दाबून आत्महत्या झाली, हत्या झाली की फासा फासावरती लटकून दोरीनं त्याचे श्वसन नलिका दबल्यामुळे आत्महत्या झाली, हे पूर्णपणे नंतर इन्व्हेस्टिगेशन करायला फार अवघड जातं. त्याच्यामुळं हत्या करणाऱ्यांना समर्थन आहे, मार्गदर्शन आहे कुठल्या तरी एका शातीर पोलीस अधिकाऱ्याचं, हे आपल्याला जवळपास निश्चित होते. दुसरा पॉईंट असा लिहिला आहे डॉक्टरांनी की शरीरातील नसा मेंदूला रक्त पुरवठा करू शकल्या नाहीत. ह्या ज्या शरीरामधल्या नसा आहेत ह्या मेंदूला ज्या रक्तपुरवठा करतात त्या नसा मेंदूला रक्तपुरवठा करू शकल्या नाहीत, त्याच्यामुळं मेंदू हा काम करू शकला नाही आणि त्याच्यामुळे देखील वैष्णवीचा जीव जाऊ शकतो किंवा गेला असू शकतो, असं देखील डॉक्टरांना ह्या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये संशय आहे. आता नसा बंद कशा होतात त्याचा आपण समजून घेऊया. एकतर ज्या प्रकारे तिच्या अंगावरती जखमा होत्या, या जखमांमुळे ज्या ज्या ठिकाणी तिला मारहाण झाली असेल, तिला मारला असेल, त्या ठिकाणच्या नसा ह्या ब्रेक झाल्या असतील.
आपण काही डॉक्टर अजिबात नाही आहे, परंतु एक समजून घ्यायचा प्रयत्न करूया ज्या पद्धतीनं हा पोस्टमार्टम आहे त्या पद्धतीनं. आणि नसा दाबल्यामुळे मेंदूला जो रक्त पुरवठा होणार आहे त्या नसा पुढं रक्त पोचू शकल्या नसतील, त्याच्यामुळे देखील तिचा जीव गेला जाऊ शकतो, असं देखील डॉक्टरांचं म्हणणं आहे. तिसरं एक त्यांनी सजेशन दिलेलं आहे, जे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आहेत यांनी हत्या झालेल्या जागेवरती जाऊन नीट तपास करावा की कशा प्रकारचं, म्हणजे सीन क्रिएट करतो आपण, रि काय बोलतो क्रिएट करतो ना आपण त्या ठिकाणी, की कशा प्रकारे वैष्णवी बसले असेल, कशा प्रकारे आरोपीने तिचा गळा दाबला असेल किंवा कशा प्रकारे आर वैष्णवीने आत्महत्या करायसाठी प्रयत्न केला असेल, ह्या सगळ्या गोष्टी. पण आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे की ज्या वेळेला वैष्णवीची जीव गेला त्यावेळेला जर असं आपण समजूया की तिने आत्महत्या केली असेल तर ही बाकीची लोकं कुठं होती? जर ती त्यावेळेला घरातच असतील तर घरात असणाऱ्या लोकांना वैष्णवीने आत्महत्या केलेली हे कसं काय समजलं नसेल? आणि ज्यावेळेला वैष्णवीला पोस्टमार्टमच्या ठिकाणी आणलं त्याच्या चोवीस तासाच्या आतमधल्या पंधरा जखमा आहेत. याचा अर्थ सरळ सरळ हा होतो की वैष्णवीची हत्या झालेली आहे, आत्महत्या झालेली नाही. पुढचा तपास हा इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर करतीलच, परंतु या सगळ्या गोष्टींवरती आणखी एक महत्त्वाची तुम्हाला गोष्ट सांगायची की आत्ता जे हे सगळे कलमं यांच्यावरती लागलेले आहेत ह्या सगळ्या कलमांचा जास्तीत जास्त शिक्षेचा काळ हा सात वर्षाचा आहे. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, ज्या वेळेला आत्महत्या करायचा म्हणजे प्रेशर केला आत्महत्या करण्यासाठी, अशा प्रकारची जर एखादी केस रजिस्टर्ड होते ना त्यावेळेला तपास करणं आणि त्याला प्रूव्ह करणं फार मुश्किल होऊन जातं इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरसाठी. खूप म्हणजे खूप अवघड गोष्ट आहे. जवळपास या अशा प्रकारच्या केसमध्ये कुणालाही शिक्षा होत नाही, कारण उद्या कोणी म्हणेल की यांनी आम्हाला आत्महत्या करायला प्रवृत्त केलं, पण त्याला सिद्ध करायसाठी फार मुश्किल गोष्ट आहे ती. पण जर हा पोस्टमार्टम रिपोर्ट आता आला, ह्याच्यानुसार जर खरा तपास झाला आणि ज्या पद्धतीनं ह्या श्वसननलिका दाबल्यामुळे किंवा शरीरातील नसा मेंदूला रक्त पुरवू न शकल्यामुळे वैष्णवीचा जीव गेला असं यांचं म्हणणं आहे, तर ह्या का असं झालं आहे ह्याचा जर तपास केला पोलिसांनी तर ही हत्या आहे जवळपास हे पोलिसांना देखील समजेल आणि तशा पद्धतीनं पुरावे हे वैष्णवीच्या हत्येचे पुरावे मिळतील आणि ह्या आरोपींना अटक होईल. ह्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी की हुंडाबळी हा तर शंभर टक्के आहे. ज्या पद्धतीने फॉर्च्युनर गाडी जप्त केली, चांदीची भांडी जप्त केलेली आहे, तुम्हाला सांगतो तिच्या घरामध्ये ज्वेलरी तर मिळाली नाही, कारण ज्वेलरी ह्या सगळ्या श्रीमंत भिकार चोटांनी ही घाण ठेवलेली आहे, ज्वेलरी घाण, हुंड्यामध्ये आलेली ज्वेलरी घाण ठेवले. लाजा वाटल्या पाहिजेत अशा लोकांना, आणि अशा लोकांना समर्थन करणारे देखील लोकांची काही कमी नाही आहे. ह्या राजेश हगवणे आणि तो सुशील हगवणे ज्यावेळेला हा फरार होते त्यावेळेला कोणाकोणाला भेटले, कोणाकोणी मदत केली यांना, ह्या सगळ्यांना आता उचललेले पोलिसांनी. याच्यामध्ये काँग्रेसचा कर्नाटकमधला माजी मंत्री वीरकुमार पाटील याचा मुलगा मला वाटतंय प्रीतम वीर पाटील याला देखील पोलिसांनी अटक केलेले आहे, कारण याने देखील याच्या रिसॉर्टवरती ह्याच्या रिसॉर्टवरती राहिलेत ही लोकं.
कोगनोलीमधून त्याला अटक केले. बंडू भेगडे याला मावळमधून केलेले, बंडू फाटकला लोणावळामधून केले, अमोल जाधव आणि राहुल जाधव यांना एकाला खटावमधून आणि एकाला पुसेगावमधून अटक केलेली आहे. आता या सगळ्या गोष्टींचा तपास हा पोलिसांनी खरं तर निष्पक्षपणे करावा, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण करू नये. परंतु ज्या पद्धतीने या तपासाला उशीर केला जातो, ज्या पद्धतीनं ह्या तपासाला डिले केलं जातं आहे, त्या पद्धतीनं एक मात्र गोष्ट निश्चित होते की या सगळ्या गोष्टीमध्ये पोलिसांवरती कुठल्या ना कुठल्या तरी व्यक्तीचा दबाव आहे. कारण आपण गेल्या बऱ्याच दिवसापासून जर ह्या केसला अभ्यास केला, या केसचा जर स्टडी केला तर डिसेंबरमध्ये वैष्णवीनी तक्रार केलेली पोलीस स्टेशनला, जानेवारीमध्ये मयुरीने तक्रार केलेली पोलीस स्टेशनला, जी वैष्णवीची मोठी नणंद होती, आणि त्या मयुरीने काय काय तक्रारीमध्ये बोललं आहे फार गंभीर आहे, ते भयानक आहे. मी तुम्हाला तो खरं तर वैष्णवी एक वेगळा व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगेल, कारण ते खूप डेंजर आहे की मयुरीचं असं म्हणणं आहे की सासऱ्याने माझ्या छातीवरती हात टाकला, धीराने मला उचलून आपटलं, माझ्या केसाला धरून हिंदळलं, आणि एवढं सगळं झाल्यानंतर देखील पौड पोलीस स्टेशनला मी नऊ वाजता गेले. नऊ वाजता गेल्यानंतर रात्री दोन वाजेपर्यंत माझा माझी तक्रार दाखल करून घेतली नव्हती. कायदा असं सांगतो की रात्री सहा ते सकाळी सहा वाजेपर्यंत कुठल्याही महिलेला पोलीस स्टेशनला यायची गरज नाही. जर तिला काही तक्रार असेल तर पोलिसांनी तिच्या घरी जाऊन तिची तक्रार घेऊ शकतात, इत इतक्यापर्यंत कायदा आहे. पण इथं पोलिसांपर्यंत ही वै मयुरी गेली तरी देखील तिची तक्रार दाखल करून घेतली नाही आणि नंतर पौड पोलीस स्टेशन पोलिसांच्या मध्यस्थीनं मांडवली करण्यात आली, म्हणजे समजूत घालण्यात आली या दोघांमध्ये, आणि त्याच्यानंतर हे प्रकरण घरी गेलं, म्हणजे नॉर्मल झालं. म्हणजे विचार करा, आता ज्या महिला अधिकारी आहेत, ज्या महिला अध्यक्ष आहेत, महिला ज्या ह्याच्या आपल्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत रुपाली चाकणकर, ज्या बोलतात की आमच्यापर्यंत आलं नाहीत किंवा आम्ही कारवाई केली, असं काहीतरी एक ठोस का निर्णय किंवा असं एक काहीतरी बनवायला पाहिजे की ज्या ज्या पोलीस स्टेशनला अशा प्रकारच्या महिलेच्या हत्येची, महिलेच्या रेपची, बलात्काराची, महिलेच्या हुंडाबळीची अशा कुठल्याही प्रकारची जर एखादी केस कुठल्याही पोलीस स्टेशनला दाखल झाली तर त्याची ऑटोमॅटिकली एक प्रत त्या पूर्ण जबाबासह एफ आय आरसह महिला आयोगाला तात्काळ दाखल करणं बंधनकारक केलं पाहिजे, जेणेकरून उद्या महिला आयोगाने आता यांच्यासारखं म्हणू नये की आमच्यापर्यंत काय आलंच नाही, तुमच्यापर्यंत आलं नाही तर तुम्ही काय करत होता. असो हा नंतरचा राजकारणाचा पार्ट आहे. पण ह्या सगळ्या पोस्टमार्टमच्या म्हणण्यानुसार तुम्हाला काय वाटतं, वैष्णवीची हत्या झाली असेल की आत्महत्या झाली असेल? आणि हे जे विकृत कुटुंब आहे, फार विकृत आहे, फार म्हणजे फार समाजासाठी धोकादायक आहे हे. कारण जर रागाच्या भरामध्ये ही केलेली हत्या नाही, मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतोय, शातीर डोक्यानी, शांत डोक्यानी प्री प्लॅन्ड ही सगळी केलेली हत्या आहे. फार भयानक ही गोष्ट.
आता ती हत्या का झाली ह्याचं खरं तर तपास हा पोलिसांनी करायला पाहिजे. तुमचं काय म्हणणं आहे ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा हात जोडून विनंती आहे की सबस्क्राईब करा चॅनलला. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.